नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अठ्ठावीस जानेवारी म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडत्या गायिका सुमन कल्याणपूर यांचा वाढदिवस, ज्यांच्या मधुर स्वरांनी आपलं भावविश्व समृद्ध झालंय. भावगीत, चित्रपटगीत किंवा भक्तिगीत असो, सुमनताईंच्या स्वरात रसिक चिंब न्हातो. आज सकाळपासून सुमनताईंच्या आवाजातील भावमधुर गाणी ऐकता ऐकता जळगावचे गायक आणि कवी प्रमोद मनोहर जोशी यांचीही कविता वाचली आणि मनोमन ठरवलं की सुमनताईंच्या वाढदिवसाला ही कविताच तुम्हाला ऐकवावी. आपल्या प्रिय सुमनताईंना वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा देऊयात. प्रमोद जोशी यांनी त्यांच्या गाण्यांचा समृद्ध असा अनमोल ठेवा या कवितेतून रसिकांपुढे खुला केलाय बघा. फार सहज सुंदर शैलीतून शब्दमालाच जणू गुंफले. आज आपण सुमनताईंना वाढदिवसाची हीच भेट देऊयात ना. या कवितेतून अनेक गाणी तुम्हाला आठवतील सुद्धा. सुमन स्वरांचा आनंद आपण घेणार आहोतच, पण ही प्रमोद जोशी यांची अप्रतिम कविता आधी ऐकवते आणि त्यानंतर निरोप घेता घेता अत्यंत आवडत्या गाण्यांची झलकही आपण ऐकणार आहोत. आधी कविता वाचते हां. हळुवार अन तरल भावना उच्चारातून सहजच येती. हळुवार अन तरल भावना उच्चारातून सहजच येती, स्वरात तुझे या झरते अमृत सुमन गंध तो वसतो कंठी. गीत ऐकता सुमन तुझे ग, गीत ऐकता सुमन तुझे ग, भाव समाधी आम्हा लागते, तल्लीन होऊन चिंब नहावे, स्वरात तुझिया किती न कळते. बुडून जातो आणि विसरतो देहभान अन नाती गोती, स्वरात तुझिया झरते अमृत सुमन गंध तो वसतो कंठी. दावितेस तू कबीर आम्हा, दावितेस तू कबीर आम्हा, एक तारीवर गातो दोहे, यमुना तीरी भल्या पहाटे, कुब्जा हरीची वाटुली पाहे. वाऱ्यावरती घेत लकेरी, जललहरी तुझ सवेची गाती, स्वरात तुझिया झरते अमृत सुमनगंध तो वसतो कंठी, सुमनगंध तो वसतो कंठी. अजून निंबोणीच्या मागे, अजून निंबोणीच्या मागे, चंद्र झोपतो तसाच बाई, तुझ्याच स्वर अंगाईतून अजूनी जोजविते ग बाळा आई.
उठते चिवताई ती रोजच तुझी भूपाळी गाऊन ओठी, स्वरात तुझिया झरते अमृत सुमनगंध तो वसतो कंठी. व्यवहारी अन वृक्ष जगिया सूर तुझे भिजवीती मनाला, दगडावरही फुटतो अंकुर पाझरतो मधुप्रेम जिव्हाळा. शिडकाव्याने तुझ्या स्वरांच्या, शिडकाव्याने तुझ्या स्वरांच्या भिजते अजूनही मनमाती, स्वरात तुझिया झरते अमृत सुमनगंध तो वसतो कंठी. स्वरसुगंध हा तव गीतांचा, स्वरसुगंध हा तव गीतांचा निशिदिनी आम्हासाठी दरवळ, भावभक्ती वा प्रेम जागवी मनास आमुच्या लाभे परिमळ. टवटवीत तव गीते ऐकून, टवटवीत तव गीते ऐकून भाव फुलांची हृदयी दाटी, स्वरात तुझिया झरते अमृत सुमनगंध तो वसतो कंठी, सुमनगंध तो वसतो कंठी. अशी ही सुंदर कविता. प्रमोदजी, आपण Prativishwaसाठी आपली कविता आम्हाला दिलीत त्याबद्दल मनापासून धन्यवाद. सुमन कल्याणपूर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुनश्च लक्ष लक्ष शुभेच्छा देऊयात. आणि आता शेवटी या सुमन स्वर लहरी.
वाऱ्यावरती घेतल केरी, वाऱ्यावरती घेतल केरी, गात चालल्या जललहरी, वाऱ्यावरती घेतल केरी, गात चालल्या जललहरी, वाऱ्यावरती घेतल केरी. क्षणाच्या संगतीने मी अशी भारावले, रे क्षणाच्या संगतीने मी अशी भारावले, वेड वेडे घेऊन मागुती सर्व धावले, रे क्षणाच्या संगतीने.
आकाश पांघरून जग शांत झोपले, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरून. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. माहेरी जा सुवासाची कर बरसात. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात.